सो नमस्कार विद्यार्थी आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत JNVSTचा एक्झाम पॅटर्न क्लास 6साठी. तर विदाऊट वेस्टिंग our time, तर चला आपण चालू करूया. तर यामध्ये बेसिकली तीन सेक्शन असतात. पहिला जो आहे तो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, दुसरा जो असतो तो अरिथमॅटिक आणि तिसरा जो असतो तो लँग्वेज टेस्टिंग. मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये तुम्हाला टोटल 40 क्वेश्चन असतात आणि अरिथमॅटिकमध्ये तुम्हाला 20, म्हणजे अरिथमॅटिक म्हणजेच की मॅथमॅटिक्समध्ये म्हणजेच गणितामध्ये तुम्हाला 20 प्रश्न असतात आणि लँग्वेज टेस्टिंग म्हणजे जे पण तुमची भाषा असेल त्यामध्ये तुम्हाला 20 मार्क्स असेल. ठीक आहे. आता प्रश्न हा येतो की या प्रश्नांना हर एक याला किती मार्क्स आहेत, तर पर क्वेश्चनला तुम्हाला 1.25 मार्क्स आहे. ठीक आहे. या सेक्शनला पण 1.25, या सेक्शनला पण 1.25, म्हणजे या 40 क्वेश्चनला पूर्ण वेटेज किती मार्क्स आहे, 50 मार्क्सचं. आणि नंतर अरिथमॅटिक म्हणजेच गणितला किती आहे, 25 मार्क्स आणि मग नंतर लँग्वेजला पण किती आहे, 25 मार्क्स. किती झाले, 50 प्लस 25 प्लस 25, तर टोटल झाले तुमचे 100 मार्क्स. ठीक आहे. आणि पूर्ण पेपर जो आहे तो तुमचा 2 तासाचा असतो. ठीक आहे, 2 तास म्हणजे पहिले 1 तास जे आहे ते तुम्ही कशाला द्याल, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, नंतरचे 30 मिनटं जे आहे ते अरिथमॅटिक आणि नंतरचे जे 30 मिनटं आहे ते भाषा म्हणजेच की लँग्वेज किंवा भाषा म्हणू शकता. तर यामध्ये तुम्हाला कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नसेल, म्हणजेच नो निगेटिव्ह मार्किंग. ठीक आहे. म्हणजे की तुम्ही 2 प्रश्न जरी सोडवले, त्यामधला एक चुकीचा गेला आहे तर तुम्हाला त्यातला जो एक प्रश्न आहे त्याचे 1.25 मार्क्स भेटतील. ठीक आहे. त्याच्यानंतर जे पण PWD किंवा थोडे लोअर काय म्हणतात त्याला डिसेबिलिटीमध्ये येतात त्यांना 30 मिनिट एक्स्ट्रा भेटतात. ओके, का? कारण त्यांची स्पीड स्लो असेल किंवा विदाऊट एनी अनदर रिझन त्यांना ते होऊ शकतं. ठीक आहे. तर आपल्याकडे बेसिकली तुम्ही बघू शकता टोटल 80 क्वेश्चन्स आहे आणि तुम्हाला मार्क्स किती आहे, 100. म्हणजेच की कसं झालं आहे हे 40 इंटू 1 पॉईंट किती करायचं आहे आपल्याला, 1.25, तर याचं टोटल मार्क्स किती झाले, 50 झाले. 20 इंटू 1.25 केलं, हे किती झाले परत 25 मार्क्स झाले. परत याच्यासाठी 20 इंटू 1.25 इक्वल्स टू किती झाले हे परत 25 झाले. म्हणजेच की हे 25 प्लस ते नंतर लँग्वेजचे 25 आणि जे मेंटल ॲबिलिटीचे 50, तर टोटल तुमचे असे 100 मार्क्स झाले. तर I hope तुम्हाला या एक्झाम पॅटर्नमध्ये काही इश्यू नको व्हायला की कसला कुठे काय सॉल्व होतो आहे आणि काय नाही. तुम्हाला आणखी आपण इनडिपमध्ये सिलेबस कवर करूयात की कोणत्या सेक्शनमध्ये काय, मेंटल ॲबिलिटीमध्येच काय येतं, अर्थमॅटिकमध्ये काय येतं आणि भाषा म्हणजेच लँग्वेज म्हणजेच भाषामध्ये कोणते कोणते टॉपिक येतात ते आपण सर्व बघूयात. So thank you.